आज एक स्वातंत्र्य सैनिकाच्या नावानं, बापूसाहेब झपके यांच्या नावानं चालू असलेल्या, आणखी तीन कॉलेज चालू असलेल्या आणि हे सगळ्यात मोठं असलेले कॉलेज ते बापूसाहेब झपके यांच्या नावानं कॉलेजच्या प्रांगणात आज बास्केटबॉल स्पर्धा होत आहेत. त्या निमित्तानं आम्हाला बोलवलेलं आहे. डॉक्टर बाबासाहेब देशमुख या सांगोला तालुक्याचे आमदार ते आहेत, बसवराज शिवपूजे आहेत, झपके सर आहेत, तानाजी काका आहेत, अनिल भाऊ खडतर आहेत, चंदन सुहास हौसे आहेत, विनोद घुगे आहेत, घोडके सर, शेट्टी सर आहेत, गायकवाड साहेब आहेत, विलास नाना नागेश किले आहेत आणि या संयोजक, या कॉलेजचे प्राध्यापक, बंधू भगिनी आणि विद्यार्थी विद्यार्थिनी आणि खेळासाठी, बास्केटबॉलच्या स्पर्धेसाठी आलेले सर्व विद्यार्थी बंधू भगिनी, त्या कॉलेजमध्ये आल्यावर एक समाधान वाटलं की शिस्तबद्ध स्वातंत्र्य सैनिकाच्या नावानं चालू असलेले कॉलेज आणि स्वातंत्र्य सैनिकाविषयी आता असलेले आम्ही, आम्हाला हे समाधान वाटतं किंवा या स्वातंत्र्य नावाप्रमाणे कॉलेज चालवलं आहे आणि चांगल्या पद्धतीने चाललेलं आहे, चालवलेलं आहे आणि इथून पुढं चालवतील अशी अपेक्षा आहे. का त्या कॉलेजला इथं स्टाफ चांगला आहे, संचालक मंडळ चांगलं आहे, अध्यक्ष चांगले आहेत, अशा अवस्थेत कॉलेज चांगलं चाललेलं आहे. आज बास्केटबॉल खेळाच्या निमित्तानं तुम्ही आला आहात. आज आमचा ऐकण्याविषयी तुम्हाला खेळ डोक्यात जास्त आहे आणि खेळ असलाच पाहिजे. का आज देशाची लोकसंख्या झालेली आहे 135-40 कोटी, पण आपण थोडं त्या दृष्टीनं जगाच्या मानानं आपण कुठं ही सुद्धा बघायची वेळ आलेली आहे. आपल्या जे शिक्षण आहे ते आपण कुठं आहे, कुठं नेलेलं आहे, ही सुद्धा बघायची वेळ आहे. तर ही तुम्हाला सांगण्याचा उद्देश नाही, पण आज जे खेळ आहे, खेळ शिक्षणा इतकं खेळ महत्त्वाचा आहे आणि खेळ जपणं चांगलं आवश्यक आहे. का ही मुलं का म्हणजे शरीर कमावून कुठेही पोलीसमध्ये जातील, IPSमध्ये जातील, म्हणजे पोलीस इन्स्पेक्टर होतील, सैनिकात जातील, कुठेही जातील, अशा अवस्थेत खेळ आवश्यक आहे. आणि खेळ या चांगल्या चांगल्या कॉलेजात जपलेलं आहे, चांगल्या हायस्कूलला जपलेलं आहे. शासनासुद्धा आज त्यांची थोडी अनास्था कमी झाली असती, शासनासुद्धा खेळाकडे चांगलं लक्ष द्यावं आणि शासनानं खेळ आणि कॉलेज हायस्कूल इतकीच महत्त्वाची मानून सुद्धा त्यांच्या इथे मदतीला यावं आणि मदत असावी. का मुलांना आमच्या कुठं खेळायला जाताच येत नाही, पण आपल्या कॉलेज हायस्कूलमध्ये असलेले खेळ महत्त्वाचे बनवू आणि तुम्ही सुद्धा मुलांना एक जीवनात खेळ हा पाहिजे. आपल्याला बॉडी कमवायची असेल, शरीर कमवायचं असेल आणि एक गुणवत्ता सर्व घडवायचं असेल तर खेळ महत्त्वाचा आहे आणि ह्या खेळाला चांगलं महत्त्व द्या. आणि आज बास्केटबॉलच्या निमित्तानं तुम्ही इथं आलात, चांगलं प्रदर्शन चांगलं होईल का तुमचे प्रशिक्षक चांगले आहेत आणि ज्यांनी ज्यांनी तुम्हाला हे भाग घेतले, ते कॉलेज चांगलं आहे. अशा अवस्थेत तुम्ही सगळे आला आहात. आता जास्त बोलणं योग्य नाही. तुमच्या डोक्यात आमचं काय एक तुमचे खेळ जास्त डोक्यात आहे. तुम्ही चांगलं प्रदर्शन व्हावं आणि इथून पुढं सुद्धा खेळ हा महत्त्वाचा म्हणूनही तुम्ही असा का खेळाचं खूप साधता येतं. आज जगात देशात खेळाचा खूप मोठा गौगाव होतो आणि त्याच्या निमित्तानं खूप जण पुढं आलेले आहेत. तुम्ही या पुढं यावं, आज स्पर्धा चांगल्या पद्धतीने पार पाडावे, कॉलेज तुमचं चांगलं लक्ष देईल तुमच्याकडं आणि अशा पद्धतीनं स्पर्धा चांगल्या घडवाव्या, चांगलं प्रदर्शन तुम्ही मुलांना, माणसांना आणि संबंध समाजाला दाखवावं अशी विनंती आहे. आणि हे जास्त बोलणं उचित नाही, कारण आज तुम्ही खेळण्यासाठी आलात. आमच्या म्हणजे भाषणापेक्षा तुमच्या डोक्यात खेळ जास्त आहे. तुम्ही त्या पद्धतीने जावं अशी विनंती आहे. धन्यवाद.